घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
महाशिवरात्री उत्सवानिमित्त बुधवारी शहरासह जिल्ह्यातील सर्व महादेव मंदिरात विविध धार्मिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. लक्षतीर्थ येथील प्रसिद्ध असलेल्या महाशिवरात्री यात्रेची ग्रामस्थांनी जय्यत तयारी केली आहे. तसेच महाशिवरात्रीच्या पूर्वसंध्येला विद्युत रोषणाई व फुलांनी महादेव मंदिराची सजावट करण्यात आली आहे. यावेळी लहान मुलांसाठी पाळणे आणि खेळणी यांची गर्दी झाल्यामुळे लहान मुलांमध्ये उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. महाशिवरात्रीनिमित्त गेल्या आठवड्याभरापासून मंदिर व्यवस्थापनेच्या वतीने जोरदार तयारी सुरू होती. बुधवारी महादेवाच्या दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी होणार असल्याने सर्व मंदिराबाहेर दर्शन रांगेची व्यवस्था करण्यात आली आहे. उन्हाचा तडाखा लक्षात घेऊन मंदिरासमोर मंडप घालण्यात आला आहे. शहरातील ग्रामदैवत कपिलेश्वर, लक्षतीर्थ, ऋणमुक्तेश्वर, उत्तरेश्वर, अतिबलेश्वर, वटेश्वर, कैलासगडची स्वारी, पंचगंगा नदीघाटावरील तारकेश्वर, कुकुटेश्वर, अलगुलेश्वर यासह परिसरातील वडणगे, बहिरेवाडी, सातेरी शनिशिंगणापूर येथील महादेव मंदिरात गुरुवारी महाप्रसादाचे आयोजन केले आहे. लक्षतीर्थ वसाहत येथे महाप्रसाद सकाळी सात वाजल्यापासून बारा वाजेपर्यंत चालू होता. यावेळी भागातील नागरिकांनी गर्दी केल्याचे पाहायला मिळाले.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg डिजिटल news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.